नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
35 भाकरी खायचा, 1000 कडब्याच्या पेंड्या बांधायचा, पाणी नाही दूध प्यायचा. व्हायरल होणारा सुका पाटील आहे तरी कोण? गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर आणि खास करून इंस्टाग्रामवर सुखा पाटील नावाचा माणूस चर्चेत आलाय. 35 भाकरी खायचा, 1000 कडब्याच्या पेंढ्या बांधायचा, पाणी नाही दूधच प्यायचा असं वर्णन सुखा पाटलाचं केलं जात आहे. इंस्टाग्रामवर सुखा पाटलाचं वर्णन करणारे व्हिडिओ तुफान व्हायरल देखील झाले. मात्र इंस्टाग्रामवर सुखा पाटलांचा विषय ट्रेंडिंगवर कशामुळे आला? सुखा पाटील नेमके कोण आहेत? सुखा पाटलांचं वर्णन करणारा माणूस नेमका कोण आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहूया. बंदा रुपया नावाचं यूट्यूब चॅनेल आहे. सभोवतालच्या आणि मातीतल्या वयस्कर माणसांची गप्पा माराव्यात, त्यांच्या आयुष्यातील जुने किस्से जाणून घ्यावेत अशी चॅनलची थीम आहे. या चॅनेलनं सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातील बजरंग कोळी यांच्याशी सर्वप्रथम बातचीत केली. यावेळी बजरंग कोळी यांना जुन्या काळात लोकांचं खाणंपिणं कसं असायचं असा प्रश्न बजरंग कोळी यांना विचारण्यात आला होता. या प्रश्नाचं उत्तर देताना बजरंग कोळी म्हणाले, सुखा पाटील सकाळीच 35 भाकरी खायचा, 1000 कडब्याच्या पेंढ्या बांधायचा, तो पाणी प्यायचाच नाही, फक्त दूधच प्यायचा. त्यावेळी शेळ्या भरपूर दूध द्यायच्या, त्याला काम फार असायचं. सुखा पाटील मोठा राकीस होता. एका विहिरीतलं पाणी तोच हलवायचा, 35 मक्याचं कणीस खायचा आणि एका वाफेच्या शेंगा संपवायचा. 5, 6, 6 देशी ऊस देखील खायचा. एका विहिरीतील पाणी एकटा सुका पाटील काढायचा. दरम्यान सुखा पाटील यांचं वर्णन करणारा बजरंग कोळी यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यामुळे सुखा पाटील नेमका कोण आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता लोकांमध्ये निर्माण झाली. त्यानंतर बंदा रुपया युट्यूब चॅनलनं सुखा पाटील यांची देखील मुलाखत झाली. सुखा पाटील यांचं खरं नाव सुखदेव क्षीरसागर पाटील असं आहे. सुखा पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढेच्या घरणिकी गावचे आहेत, पण सध्या गादेगाव इथं राहतात असं इंस्टाग्रामवरील काही लोकांचं मत आहे. अजूनही देखील ते शेती करतात.